विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस आज वादळी ठरण्याची शक्यता. बीड आणि परभणीच्या मुद्द्यावरती विधानसभेत होणार चर्चा. मंत्री अदिती तटकरे यांनी घेतली अजित पवार यांची भेट. दोन दिवसानंतर अजित पवारांचा पहिला फोटो आला समोर. नाशिकमध्ये आज समता परिषदेची महत्वाची बैठक. राज्यभरातून पदाधिकारी हजर राहणार. बैठकीनंतर भुजबळ आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष. खाते वाटपाची शिवसेनेचा वरचष्मा. शिवसेनेच्या पदरात नगर विकास, गृहनिर्माण आणि उद्योग खातं पडणार. एकनाथ शिंदे यांच्या शिष्टाईला आलं यश. राम शिंदे विधान भवनात दाखल. विधान परिषदेच्या सभापती पदाकरता भाजपकडून राम शिंदे भरणार अर्ज. हिवाळी अधिवेशनात नागपुरात धडकलं महाराष्ट्र एकीकरण समितीचं शिष्टमंडळ. मंत्री देवेंद्र फडणवीस यांची घेणार भेट. संभाजीनगरातल्या घाटी रुग्णालयातील परिचारिकांचं काम बंद, आंदोलन स्थगित. आज पगार देण्याचं आश्वासन दिल्याने आंदोलन स्थगित. शेतकऱ्यांसह शरद पवारांची पंतप्रधान मोदींना भेट. मराठी साहित्य संमेलनाची निमंत्रण देणार. यंदाचा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन राजधानी दिल्लीत होणार. अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल लवकरच छगन भुजबळ यांना भेटणार. छगन भुजबळ यांची नाराजी लवकरच दूर करण्याचा प्रयत्न करणार. ठीक आहे, बघू, योग्य वेळ आल्यावर छगन भुजबळांना भेटायला जाईल, या तटकरेंच्या वक्तव्यानंतर भुजबळांची प्रतिक्रिया.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.